पालघरच्या सावरेमध्ये EVM Machine बंद पडलंय आणि मशीन बंद पडल्यामुळे मतदान केंद्राबाहेर लांबच लांब रांगा लागलेल्या. पंधरा ते वीस मिनिटं मतदान प्रक्रिया खोळंबलेली होती. पालघरमधला प्रकार, पालघरप्रमाणे इतरही अनेक ठिकाणी EVM Machine बंद पडल्याचा प्रकार लक्षात आलेला आहे. अगदी काही वेळापूर्वीच आदेश बांदेकर यांनी सुद्धा आपली नाराजी व्यक्त केलेली होती. मतदान प्रक्रिया खोळंबते अशा घटनांमुळे मतदान प्रक्रिया प्रक्रियेचा वेग कमी होतोय आणि त्यामुळे अनेक मतदार हे कंटाळून परत जात आहेत मतदानाचा हक्क न बजावता. आणि महाराष्ट्रामध्ये मतदानाचा टक्का कमी होण्यामध्ये अनेक जी कारणं दिसत आहेत त्यामध्ये हे सुद्धा एक कारण असल्याचं समोर येत आहे. आता आधीच उन्हामुळे लाही लाही होत असल्यामुळे मतदारांना घराबाहेर काढणं हे एक मोठं आव्हान आहे आणि त्यात जर EVM Machine बंद पडणे आणि अशा घटना घडत असतील तर अजूनच या प्रक्रियेला ग्रहण लागतंय. लोकशाहीचा उत्सव आपण आज साजरा करतोय, मात्र त्यामध्ये अशा अनेक अडचणी समोर येत आहेत.